नमस्कार, मी किशोर चव्हाण, विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहमंत्री आणि शिवराज्याभिषेक अभिवादन समितीचा अध्यक्ष या नात्याने आज आपल्यासमोर उभा आहे. आज हिंदू साम्राज्य दिन. तसा हिंदू साम्राज्य दिन म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी 1674 साली छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला. आज हा तो दिन एक शौर्याचा दिन, आज गुलामगिरीतून मुक्त होण्याचा दिन आणि आज हिंदू साम्राज्य दिन. अशा दिनी विश्व हिंदू परिषद बजरंग दल व श्री शिवराज्याभिषेक अभिवादन समिती यांच्यातर्फे आज किल्ले सिंहगडावर हा पालखी सोहळा, ज्या पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमा असलेला पालखी रथ, त्या पालखीबरोबर हलगी पथक, केशव शंखनाद पथक आणि हजारोंच्या संख्येने शिवभक्त मातृशक्ती आज या किल्ल्यावर उपस्थित आहेत.